मला वाटते वेटिंग टाईम घेऊन ही ट्रिप कॅन्सल होईल, कारण मी कस्टमरला मेसेज केला, कॉल केला, बट कस्टमर काय रिप्लाय देत नाही आहेत. ॲक्युरेट बिल्डिंगच्या समोर गाडी उभी आहे, तरीही कस्टमर कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स करत नाही आहे. बघू आता कसं काय सीन आहे ते. वेटिंग टाईम घ्यायचा आणि निघून जायचं. बट काय आहे माहिती आहे का, हे आपला टाईम वाया जाईल. हे बघा, मी आता वाजले तर अकरा वाजून बत्तीस मिनटं आणि पाच मिनटात ऑलरेडी गेलेत. पोचायला फक्त पंधरा मिनटं लागणार होते. सी बी टी बेलापूरची लोकल ट्रिप होती. पंधरा रुपये पर किलोमीटरचा फेअर होता. विचार केला की चला ठीक आहे जाऊया, पण हे असं सीन आहे आणि वरून कॅश ट्रिप आहे. आता मी आहे बेलापूरमध्ये. थोडासा पुढे गेलं तर मग आपण ब्रिज क्रॉस करून राईट साईडला मारलं तर नेक्सस मॉल येईल. आणि इथून जे ट्रिप लागत आहेत ते साडेसात किलोमीटर लांबून उलवेमधून ट्रिपा लागतात. पिकअपच साडेसात किलोमीटर, सात किलोमीटरचा पिकअप लागतोय. ते पण गो सिडॅनमध्ये ठाणे वेस्ट वगैरे. अरे बापरे, एवढ्या लांबून पिकअप म्हणजे काय अर्थ काय, म्हणजे लिटरली अर्धा तास जाणार तुमचा तो पिकअपसाठी. आणि आज ट्रिप्स बऱ्यापैकी खूप बेकार बेकार लागत आहेत. rapido तर काही वाजतच नाही आहे, उबरमध्येच वाजत आहेत. कस्टमर थोडासा विचित्र होता, पण जाऊ दे, मी जास्त लक्ष नाही दिला, कारण एअरपोर्टची ट्रिप मी उचलली आहे रॅपिडोमध्ये. चला कस्टमरला मेसेज टाकूया आणि निघूया. Mumbai मध्ये जायचं नव्हतं, पण आता मी घेतली रिस्क, तर बघूया काय होतंय. मी एअरपोर्टला खूप कमी रेटने गेलो, म्हणजे मला वाटलं नव्हतं की rapido चौदा रुपयेपेक्षा पण खालचा रेट देतो. पण नंतर मग काय झालं की मी गेलो एअरपोर्टवरती, कस्टमरला ड्रॉप केलं. कस्टमर नवीनच होते, त्याही चुकीचे लोकेशन टाकली. ठीक आहे, तर मी काय नाही म्हणजे जवळपास पाच साडेपाच किलोमीटरचं अंतर असं म्हणजे हे होता, थोडा पुढे होता. तर मी विचार केला की जाऊ दे यार, नवीनच आहे तर आपण ड्रॉप करू त्यांना. पण त्या कस्टमरची फरमाईश काय होती माहिती आहे का मित्रांनो? अरे रे काय माणूस आहे मी, चुकीची ट्रिप ॲक्सेप्ट केली ते पण उबरमध्ये. व्हिडिओच्या नादामध्ये चुकीची ट्रिप ॲक्सेप्ट केली. थांब, याला बंदच करतो. हां हा चालू असू दे.
मित्रांनो, मी आहे ना बेलापूरवरून डायरेक्ट एअरपोर्टला गेलो, टर्मिनल वन. कस्टमरची लोकेशन चुकीची होती. ताई मला आधीच सांगितलं होतं की टर्मिनल वनला जायचं आहे, पण मी जेव्हा सिग्नलवरती जेव्हा मॅप चेक केला तेव्हा बघितला की टर्मिनल वन पण नव्हता, टर्मिनल टू पण नव्हता. म्हणजे भलत्याच ठिकाणी अशी लोकेशन पिन पॉईंट होती. आणि मग मी काय केलं की यार विचार केला की ह्यांच्याकडनं पैसे मागायचे तेवढे पाच किलोमीटरचे का काय करायचं. तुम्ही विचार केला जाऊ दे नको, आपला आपण एक छोटासा मोठेपणा म्हणून मी काय बोललोच नाही. नंतर मी त्यांना सांगितलं की तुमची लोकेशन भलत्याच ठिकाणी आहे, तुम्हाला टर्मिनल वनला जायचं आहे. आणि त्यांना तीन वाजता पोहोचायचं होतं, मी दीड वाजता त्यांना ड्रॉप केलं. तर ते झालं. त्यांची फरमाईश असं होतं की अरे यार मला स्मोक करायचं आहे. मी बोललो की मी माझ्या गाडीमध्ये तुम्हाला स्मोक करून देणार नाही, क्लिअर बोललो त्यांना. तर ते बोलले की अरे यार मी काल बोलते असंच बोलते गाडीमध्ये आलो की त्याने तर काय बोलला नाही, पण तू रिस्ट्रिक्शन करतोय. मी बोललो त्याची गाडी असेल तर त्याची, पण माझ्या गाडीमध्ये माझे रिस्ट्रिक्शन्स आहेत, तर ते तुम्हाला फॉलो करावेच लागतील. प्रेमाने बोललो, असं काय हे नाही. तर ते बोलले चल ठीक आहे. पण तरी पण तो व्यक्ती पेमेंट झाल्यानंतर पण स्वतःचे बॅग ठेवून सिक्युरिटी गार्डला विचारायला गेला की मला स्मोक करायचं, इथं कुठे आला आहे? तो बोलला पार्किंगमध्ये आला आहे. आणि तो खरंच गेला, एवढा तेवढा त्याला स्मोकची तलप होती. मग त्यानंतर जेव्हा मी तिथून एक्झिट करत होतो टर्मिनल वनवरून, तेव्हा कुर्ल्याची मला एक ट्रिप लागली. कुर्ला म्हणजे आता कुर्ल्यामध्ये मला पण बरेच एरिया माहिती नाही आहेत, तर मी विचार केला की अरे यार घेऊन फसलो तर नाही. पण ॲक्च्युअलमध्ये ती ट्रिप खूप चांगली होती, म्हणजे असे मोठेच रोड होते आणि पटकन ड्रॉप करायचं होतं. बिल्डिंगमध्ये अपार्टमेंटमध्ये होती, कुठली तरी काहीतरी होती. सत्तर रुपये तो तर सर्च चालू होता, तो तर भेटलाच भेटला. आणि काहीतरी ती टू फिफ्टी रुपीजची नऊ किलोमीटरची ट्रिप होती, म्हणजे चांगलं होतं. त्यानंतर बी के सी बरोबर तिथून बी के सीची ट्रिप लागली, साडेतीन किलोमीटरचा पिकअप होता. मी विचार केला की यार काय करूया, जाऊया बी के सीला, तसं पण आपल्याला ट्रिप लागतं तेवढं माहिती आहे, तर जाऊया बी के सीला. जसं मी कस्टमरच्या लोकेशनवरती फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती असेल आणि कस्टमरने ट्रिप केली कॅन्सल. मे बी त्यांना भेटले असेल कुठले कॅब वगैरे काही, तर I don't know. म्हणजे जाऊ दे चल. मग तिथून डायरेक्ट मग बी के सीला आलो, साडेचार पाच किलोमीटर एम टी आलो, जास्त नाही एम टी आलो, साडेचार पाच किलोमीटर एम टी आलो तिथून. आणि आता मी निवांत बसलोय. तर अर्निंग मीच कॅल्क्युलेट नाही केली आहे. रॅपिडो अक्षरशः बघूनच देत नाहीये ट्रिप्स, एवढ्या धडाधड ट्रिप जात आहेत येतात, हे बघ जात आहेत येत आहेत जात आहेत येत आहेत.
भावानो, मी थोडीशी रिस्क घेतली आहे. एक अशी ट्रिप लागली आहे ना की मला वाशिममधून पिकअप आहे अडीच किलोमीटरचा, डिस्टन्स आहे थर्टी एट किलोमीटर्स, दीड तास दाखवतोय आणि ड्रॉप परत वाशीमध्ये आहेत. म्हणजे वाशीमध्ये हे आहे पिकअप आणि वाशीमध्येच ड्रॉप आहे, पण ॲक्च्युअली जायचं कुठे तेच नाही माहिती. नाही कल्याण माहिती आहे, नाही डोंबिवली माहिती आहे, नाही Mumbai वगैरे कुठल्या साईडला काय आहे काहीच आपल्याला माहिती नाही. ते कस्टमर बोलले फक्त रिटर्न जाऊन यायचं आहे, पण माझं असं झालं की भाई वाशीमध्ये परत रिटर्न यायचं आहे ना, साडेसहाशे रुपये देते अडतीस किलोमीटरचे, म्हणजे ऑलमोस्ट चाळीस किलोमीटरचे जर सहाशे रुपये देत असेल तर मग ठीक आहे बाबा चल जाऊया. अर्धा टाकी बरोबर सी एन जी बाकी राहिले आहे आपला आणि आतापर्यंत गाडीची आहे ती सेवन्टी एट किलोमीटर चालली आहे. सो बघू आता कसं काय सीन आहे. अं, फक्त की एवढंच आहे की पाऊस खूप जास्त पडतोय. फक्त एवढंच अं, देवाला प्रार्थना आहे की आरतीला घरी पोहोचलो तर बरा, बस दुसरं काय नाही. आणि आता टाइम होतोय तो चार वाजून पाच मिनिटं आहे. दीड किलोमीटरच्या अंतरावरती कस्टमर वेट करतात, पाच मिनिटं लागतील. इथे सिग्नल लागले वाशीमध्ये आपण सध्या. ट्रिप झाली आहे एंड आणि मला ह्या ट्रिपमध्ये जो पैसे दिलेत ते दिलेत सहाशे बावीस रुपये, पंधरा पॉईंट पाच किलो पर किलोमीटरचा रेट आहे. चाळीस किलोमीटर गाडी चालली आपली. आणि अरे यार, कोपरखैरणे अजिबात जाणार नाही. तेरा किलोमीटरची चांगली कोपरखैरण्यामध्ये ट्रॅफिक आहे यार. मी त्या साईडला तिथूनच आलो आहे ना, तर भयंकर ट्रॅफिक आहे. इथं भलेही पंधरा मिनटं दाखवतोय पण तरी पण ट्रॅफिक आहे. चला मित्रांनो, एक उलवेची ट्रिप आपल्याला भेटली आहे. चाळीस मिनटं लागणार आहेत या ट्रिपला कंप्लीट करण्यासाठी. उलवेवरून कसं काय नियोजन आहे मी तुम्हाला सांगतोच. आता मी आहे माझ्या बिल्डिंग खाली. अर्निंग मी तुम्हाला सगळं सांगतो. आणि लास्ट टाईम मी आप कुठे होतो, कुठल्या लोकेशनवरती होतो हे मला आठवते. मी वाशी वाशीला होतो. वाशीवरून आपल्याला ट्रिप लागली उलवे, उलवेवरून ट्रिप लागली तळोजा फेज टू आणि तळोजा फेज टू फेज टूवरून मी एम टी घरी आलो. चार किलोमीटरच होतं. आणि टोटलचं किलोमीटरचं बघायला गेले तर गाडी एकशे साठ किलोमीटर. अजूनही गाडीमध्ये थोडासा सी एन जी आहे. नाही, सी एन जीची लाईट आली. म्हणजे एक किलोमीटर जाईल, त्यानंतर डायरेक्ट गाडी पेट्रोलवरती ऑटोमॅटिकली स्विच. तर Navi Mumbai नवी मुंबईमध्ये पूर्ण हे केलं, म्हणजे आपण टर्मिनल टूच्या इथे पण गेलो होतो, परत बी के सीच्या साईडला पण होतो. तर ओव्हरऑल Mumbai, नवी मुंबईच्या आसपास एवढी गाडी चालली आहे आपली एकशे साठ kilometre full tank C N G. त्यानंतर ही आहे उबरची अर्निंग आणि ही आहे rapidoची अर्निंग. आता मी कॅल्क्युलेट करून सांगतो माझ्याकडे पैसे राहिले किती. तर ही आपली टोटल अर्निंग एवढी येते आणि सातशे पंच्याहत्तर रुपयाचा full tank C N G जो की आज यूज झाला आणि टोटल जो प्रॉफिट आहे अठराशे बावीस रुपये. दहा तासाची अर्निंग आहे. जर मी चुकीचा असेल तर नऊ ते दहा तासाच्या आसपासच अर्निंग असली पाहिजे. तर अशा प्रकारे आपला आजचा दिवस इथंच एंड होतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्त व्हिडिओवरती फोकस नव्हता, जास्त अर्निंगवरती फोकस होता. आणि सेम बी के सीमध्ये गेल्यावरती उबरमध्ये जितके राईड्स लागत नाही तितके rapidoमध्ये लागतात आणि कन्फ्युजन होतं की नक्की कोणती राईड घ्यावी.